हॅलो.
मॅडम, जय महाराष्ट्र. मंगेश गेम बोलतो, शिवसेना प्रमुख, कळमेश्वर.
हां सर, बोला.
मॅडम, आपल्या हॉस्पिटलला मगांपासून 1 ते 1.5 तास झाला, एक डिलिव्हरी पेशंट तडफडत आहे आपल्या इकडे.
हो.
आणि तुमच्या मॅडम, ज्या डॉक्टर मॅडम आहे इथे ज्या बसून आहे, डॉक्टर आहे की सिस्टर आहे, तर त्यांना मी ॲम्ब्युलन्स विचारला तर त्यांचं म्हणणं होतं साफ साफ की ॲम्ब्युलन्स नाही आहे इथे आणि तुमची ॲम्ब्युलन्स दवाखान्याच्या बाजूला लागून आहे 102.
ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर हज यात्रेसाठी गेलेले आहे.
नाही नाही मॅडम, ठीक आहे ना. मग आता ड्रायव्हरला इथपर्यंत कोणते पेशंट आता थांबून ठेवायचे का आपण?
नाही, तसं आम्ही CS साहेबांना इन्फॉर्म केलेलं आहे का आमचा ड्रायव्हर हां, केलेलं आहे ना साहेब, ऑलरेडी त्यांच्या सुट्टीवर.
नाही नाही मॅडम, कधी करणार? सकाळपासून जेव्हा तुमचा कालपासून ड्रायव्हर नाही आहे ॲम्ब्युलन्सवर. मग कुठे आहे मॅडम? 1.5 तास झाला. तुमच्या डॉक्टरना विचारलं तर तुमचे डॉक्टर मॅडम जे इथे बसून आहे त्या उलट्या बोलतात की ॲम्ब्युलन्स नाही आहे. तुम्ही 108वर फोन करा, 102वर फोन करा. इथे इथे जवळ जर आमच्या इथे ॲम्ब्युलन्स आहे.
108वर फोन करावा लागतो.
नाही नाही मॅडम, ॲम्ब्युलन्स 102 कशासाठी आहे?
108वर. अहो, 102 चालवेल कोण? तो ड्रायव्हर सुट्टीवर.
चालू आहे कोण? हा तुमचा प्रश्न आहे ना मॅडम, आमचा प्रश्न आहे का?
तर ऐकून घेता का?
तुमच्या जवळ मॅडम, तुमचा ड्रायव्हर जर गेला आहे कुठे तरी सुट्टीवर गेला आहे.
ऐकून घेता का माझी बाब? माझी बाब ऐकून घेत असाल तर बोलते बाबा.
हां, बोला मॅडम, ठीक आहे.
हां, तो ड्रायव्हर बबलू खान हज यात्रेसाठी गेला आहे. त्यांनी 10-15, ऐकून घ्या, ऐकून घ्या प्लीज, ऐकून घ्या.
हो, गेला, ठीक आहे ना, मान्य आहे आपल्याला. हं, हं, हं,
तो सुट्टीवर गेलेला आहे. याबाबत त्याची सबस्टिट्यूट CS ऑफिसवरून येईपर्यंत आपण दुसऱ्या ड्रायव्हरच्या हातात ते ॲम्ब्युलन्सचा ताबा देता येत नाही म्हणून तसं इन्फॉर्म केलेलं आहे. राहिली गोष्ट 108ची, त्यासाठी रुग्णांचे नातेवाईकांना फोन करावा लागतो.
हं. अच्छा.
ते मुंबईवरून आपल्याला ॲम्ब्युलन्स देतात.
हं.
ॲम्ब्युलन्स उभी आहे.
मॅडम, मी दर महिन्याला
वरचे लोकांनी सांगितलं की घेऊन जा, तर आपण घेऊन जाऊ शकतो.
मॅडम, मला ते ॲम्ब्युलन्सचं नको सांगा 108. मी स्वतः दर महिन्याला 21 दिवसातून 25 दिवस माझे स्वतःचे मी कुठे पण ॲक्सिडेंट झाला मी स्वतः घेऊन येतो.
हां
स्वतः मी 108वर फोन करून ॲम्ब्युलन्स म्हणून पाठवतो.
हां
तो मला ॲम्ब्युलन्सचा रूल माहीत आहे. पण माझं एकच मत आहे का तुमच्याकडे जर ड्रायव्हर 2 दिवसापासून सुट्टीवर आहे तर तुमची 102 जी उभी आहे,
हां. 2 दिवसाची नाही, ते 15 दिवसात सुट्टीवर आहे.
मग 102 चालवत कोण आहे मॅडम?
मग कोणी नाही, तेच तर सांगत आहे. तुम्ही ऐकून नाही घेत ना साहेब, काय करावं?
तर मग याच्यामध्ये तुमची काय रिस्पॉन्सिबिलिटी आहे? तुम्ही काय मग लक्ष देऊन राहिले आहे? तुमचं काम आहे ना.
माझी रिस्पॉन्सिबिलिटी, आता मी ॲम्ब्युलन्स नाही चालवू शकत. मी CS साहेबांना, मी ऐकून घेतच नाही तर मी का बोलू तुमच्याशी आता सांगा.
तुम्ही ना तुम्हाला कोण चालव म्हणते, पण तुमचं काम आहे मॅडम त्या ड्रायव्हरच्या जागी. हं, हं, बोला.
तुम्ही ऐकूनच घेत नाही माझी बाब.
हं,
मी ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर 15 दिवस ॲबसेंट राहणार आहे, तर ॲम्ब्युलन्स कशी उभं ठेवायची का चालवायची याच्यासाठी ड्रायव्हर द्या म्हणून CS साहेबांना विनंती केलेली आहे.
हं.
नागपूर मुख्यालयावरून ड्रायव्हर त्यांनी दिला तर नक्कीच हे गाडी आम्ही चालवू.
अच्छा, ड्रायव्हर येईल तेव्हाच गाडी चालेल, नाही तर पेशंट मेला तरी चालेल असा असा विषय आहे.
तर ड्रायव्हरशिवाय कसं चालते हो? आपली सायकल सुद्धा नाही चालू शकत साहेब.
पण मॅडम, एवढं रूल रेग्युलेशन पेशंटसाठी आहे, पेशंट इथे पडून आहे, तुमची 102 उभी आहे, पण ठीक आहे ना तुमच्या डॉक्टर.
पेशंटची डिलिव्हरी होत आहे का? तर ते डिलिव्हरीची वाट पाहत असतील सिस्टर, त्यांना द्या बरं फोन.
हो, डिलिव्हरीची वाट नाही पाहता मॅडम, त्यांनी हे दिलं, रेफर दिला आहे.
हां,
रेफर 2 घंट्यापासून रेफर देऊन तयार आहे. ते बिचारी बाई तडफडत आहे
आता
आणि प्रायव्हेटमध्ये आपण तिला प्रायव्हेट गाडीमध्ये नेऊ शकत नाही ॲम्ब्युलन्स शिवाय. ऑटो केलं डॉक्टरांनी.
तुम्ही प्रायव्हेट गाडीने नेऊन घ्या, आम्ही त्याचं बिल देऊन देऊ, आम्ही बिल देऊन देऊ.
नाही, मी काय म्हणलं, बिलाचा विषय नाही मॅडम, बिलाचा विषय जीवाच्या वर तर नाही आहे.
हां.
आमची बाई आहे तर आम्ही नेऊ शकतो, पण बाईच प्रायव्हेट गाडीत जाऊ शकत नाही.
प्रायव्हेट गाडीमध्ये बसू नाही शकत?
नाही बसू शकत. वापस केली ऑटो तुमच्या डॉक्टरांनी. तडप आहे त्या बाईला.
कोण आहे ते त्यांना द्या बरं फोन जरा.
पण ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नाही लावून देऊ शकत तुम्ही.
108 वर तर सर नातेवाईकांना फोन करावा लागतो.
108ला तर 2 ते 3 तास लागणार आहे. ॲम्ब्युलन्स 108 खाली नाही.
हां, आणि 102 उभी दिसेल.
मी स्वतः बोललो.